अंतरगाव येथे रविवारी मध्यरात्री वाघाने प्रवेश करत गावात असलेल्या गोठ्यातील गायीवर हल्ला करीत तिला जखमी केले आहे. ही घटना राळेगाव तालुक्यातील अंतरगाव येथे सोमवारी सकाळच्या सुमारास उजेडात आली. प्राप्त माहितीनुसार मुकेश नेहारे यांचा गावात घराशेजारी गोठा आहे. रविवारी सायंकाळी शेतातून आल्यानंतर यांनी गाय, बैल, कालवड अशी जनावरे गोठ्यातील दावणीला बांधली होती. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास वाघाने गावात प्रवेश करत घराशेजारील गोठ्यातील जनावरांवर हल्ला केला. यात एक गाय जखमी झाली, मात्र अन्य जनावरांना कुठलीही दुखापत झाली नाही. पहाटेच्या सुमारास जनावरांचा हंबरण्याचा मोठा आवाज येत असल्याने गोठ्यात जाऊन बघितले असता ही बाब उजेडात आली. याबाबत त्यांनी वनविभागाला कळविले. वनविभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. आता तो वाघ शेळी शिवारात दिसण्याची माहिती आहे. वाघाचे पायाचे ठसे शेळी शेत शिवारात वन विभागाला मिळाले आहे.